ग्रामीण विकासाचा चेहरा बदलत महिलांच्या व्यक्तिगत आत्मविकासाला बळ देत महिला बचत समूह यांनी राबविलेले उद्योग व्यवसाय स्त्री शक्तीचे प्रतीक ठरले आहेत. बार्शी उमेद अभियानातर्फे यंदाही गणेश गौरी आगमनाचे औचित्य साधून महिला उद्योगवाढीसाठी प्रयत्न करीत स्टॉलचे नियोजन करण्यात आले आहे. बार्शी येथील यशवंतराव चव्हाण सभागृहाच्या समोर महिलांच्या विविध वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले आहेत. हे स्टॉल दिनांक 23/8/2025 ते 26/8/2025 पर्यंत विक्री प्रदर्शनासाठी उपलब्ध आहेत. यामध्ये महिलांनी बनविलेल्या विविध शोभेच्या वस्तू, वस्त्रमाळा, फराळ, गणपतीच्या सुबक मूर्त्या, रांगोळी तसेच खाद्यपदार्थ आणि महिलांसाठी आकर्षक सौंदर्य प्रसाधने व दागदागिने सुद्धा उपलब्ध असतील. विशेष म्हणजे या सर्व वस्तू बार्शीकरांना अगदी होलसेल दरामध्ये मिळणार असल्याचे तालुका व्यवस्थापक श्री गणेश पाटील यांनी सांगितले आहे. या स्टॉलसाठी सर्व उमेद अभियान बार्शी कक्षातील कर्मचारी वर्गाचे मोठे योगदान आहे. हे स्टॉल आज दिनांक 26/8/2025 पर्यंत उपलब्ध असतील, तेव्हा सर्व बार्शीकर तसेच बार्शी तालुक्यातील नागरिकांना याचा लाभ घ्यावा असेही तालुका व्यवस्थापक श्री गणेश पाटील यांनी आवाहन केले आहे. Ranragini news, Barshi.
आज आपल्या बार्शीमध्ये उमेद अभियानांतर्गत यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक भवन या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून ज्या तालुक्यातून महिला वेगवेगळे उद्योग व्यवसाय चालतात, समजा रांगोळी आहे, पुन्हा फुलवाते आहेत, माळा आहेत, पंते आहेत, तसेच गणपती आहेत, पुन्हा स्टेशनरी आहे, असे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. तर उमेद अभियानामार्फत जे महिलांनी घरगुती असं लघु उद्योग करतात, तर यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण या ठिकाणी स्टॉल उभा केलेले आहेत. तर या माध्यमातून सांगायचं की प्रत्येक स्टॉलला येऊन आपल्या तालुक्यातील महिलांनी संपर्क करावा किंवा त्यांची विक्री करावी, त्यांना प्रोत्साहनपर मिळावं, त्यासाठी स्टॉलला भेट दिली.
नाव आहे कान्होपात्रा महिला स्वयंसहाय्यता गट. मी उमेद अभियानातून ICRP म्हणून जामगावमध्ये काम करते. तर माझ्याकडे आता सध्या गृह उद्योगामध्ये मी गृह उद्योग चालू केलेला आहे. त्यामध्ये वॉटरप्रूफ मूर्ती आहेत आपल्याकडे, विठ्ठल रुक्मिणीच्या, महादेवाच्या पिंडी आहेत, नंदी आहेत आणि आता रांगोळी व्यवसाय चालू केलेला आहे. तरी आता यशवंतराव सभागृहामध्ये 3 दिवस स्टॉल आहेत. तरी बार्शी तालुक्यातील महिलांनी आणि महिला स्वयंसहायता गटातील महिलांनी स्टॉलला भेट द्यावी.
मी दीपाली लोखंडे, मी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत प्रभाग व्यवस्थापक म्हणून काम करते. आपल्या बार्शी तालुक्यामध्ये यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये 23 ते 27 या दरम्यान महिला बचत गटात स्वयंसहायता महिला जे स्टॉल लागलेले आहेत. तर या स्टॉलमध्ये गणपतीच्या मूर्ती, रांगोळी, स्टेशनरी सामान, फराळाच्या वस्तू आणि अल्पोपहारासाठी दही धपाटे, आणखीन मूर्त्या असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शन, वस्तूंचे प्रदर्शन आहे. तरी सर्व बार्शी तालुक्यातील महिलांनी व ग्रामसंघातील व स्वयंसहाय्यता समूहातील महिलांनी आपल्या स्टॉलला भेट द्यावी.